श्री साई द्वारकामाई प्रतिष्ठान नवरात्रोत्सव 2025 मोठ्या उत्साहात संपन्न होणार असून देवीच्या घटस्थापनेच्या पहिल्या दिवशी आगळा वेगळा व सामाजिक संदेश देणारा, त्याचबरोबर ढोल ताशांच्या गजरात भव्य मिरवणूक पार पडली. यावर्षी उत्सवानिमित्त विविध सामाजिक उपक्रम मंडळानं हाती घेतले असून स्वच्छ शिर्डी, सुंदर शिर्डी व हरित शिर्डी या थीमच्या अनुषंगानं प्रतिष्ठानचे सर्व सदस्य येत्या नवरात्री उत्सवात या भागातील स्वच्छता व वृक्षारोपण करणार आहे. याबरोबरच आपल्या शिर्डी नगर पंचायतचे स्वच्छता कर्मचारी यांचा सत्कार व त्यांच्यासाठी आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या देवीच्या आगमन मिरवणुकीमध्ये सर्व महिलांनी सुंदर फेटे परिधान करून हातामध्ये स्वच्छ शिर्डी सुंदर शिर्डी कशी आहे याचे फलक हातात धरून नागरिकांना स्वच्छतेबाबत संदेश दिलाय. त्याचप्रमाणे कोपरगाव येथील जय तुळजाभवानी ढोलपथक व ध्वजपथक यांच्या अतिशय उत्साही अशा ढोल पथकांवर महिला व प्रतिष्ठानच्या सदस्यांनी नृत्याचा आनंद घेतलाय. या मिरवणुकीमध्ये महिला व परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवला होता. 10 दिवस विविध उपक्रमांचं आयोजन प्रतिष्ठानच्या वतीनं करण्यात आलं असून या नवरात्र उत्सवासाठी डॉक्टर सुजयदादा विखे पाटील हेही एक दिवस आरतीसाठी उपस्थित राहणार असून या नवरात्र उत्सवासाठी शिर्डीचे प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते, साई निर्माण उद्योग समूहाचे विजयराव कोते, छोटे बापू दत्ता कोते, अरविंद आप्पा कोते, किरण कोते, प्रशांत कोते, ताराचंद कोते, भाऊ भोसले तसेच परिसरातील मान्यवरांचे सहकार्य लाभत आहे.
खुशखबर, खुशखबर! बजरंग सेंटर, नांदुर्खी, शिर्डी येथे ग्राहकांसाठी खास मान्सून सेल. शिर्डी नजीकच्या नांदुर्खी बुद्रुक येथे जून जुलैमध्ये खरेदीवर 15 ते 20 टक्क्यांपर्यंत आकर्षक डिस्काउंट. आमच्याकडे फॅन्सी डिझायनर साड्या, ड्रेस व ड्रेस मटेरियल तसेच जेंट्ससाठी fancy jeans, shirt, T shirt व नेता व्हाईट शर्ट, किड्स वेअर व इतरही सर्व प्रकारचे फॅन्सी कपडे मिळतील. तेव्हा त्वरा करा आणि आजच भेट द्या बजरंग सेंटर, नांदुर्खी बुद्रुक या शाखेला व खरेदीचा आनंद घ्या.
आमचा पत्ता: बजरंग सेंटर, एअरपोर्ट रोड लगत, नांदुर्खी बुद्रुक, तालुका राहता. Proprietor RK. Chaudhari Patil. Mobile क्रमांक 9834993855.